नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ताकापासून एक रेसिपी आणलेली आहे, ती बनवायची आपल्याला कढी. छान ताक असं हलवून घ्यायचं आणि जास्त आंबटही नाही आणि गोडही नाही, असं मध्यम आहे ताक. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि लवंगा, मिरी, चक्रफूल आणि दालचिनी, तमालपत्र घेतलेले आहेत दोन, मिरच्या आहेत चार, दहा बारा पाकळ्या लसणाच्या, एक आहे अद्रकचा तुकडा. असं सगळं लागणार आहे. खूप सुंदर अशी रेसिपी होते कढीची. आणि आता आपण ठेचून घ्यायचं आहे लसूण. लसूण ठेचून घेतला का स्वादला छान लागतो तेलात परतल्यावरती. आता आपण अद्रक किसून घ्यायचं आहे आणि मिरच्या कापून घ्यायचं आहे. कढी कढी ही सगळीच बनवतात, पण ह्या पद्धतीत तुम्ही कढी बनवून पहा का सर्दी होणार नाही किंवा खोकला येणार नाही. काय काही जणांना कढी आंबट असल्यामुळे असं खोकल्याचं प हे असतं येतं आणि सर्दी बी होते काही काही जणांना आणि ॲलर्जी पण होते. पण ह्या पद्धतीत करून पाहिली तर अजिबात काही होणार नाही. तुम्ही अशी केलेली कढी पिऊही शकता आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी कढी बनवायची आपल्याला. आता मिरच्या वगैरे सगळं कापून झालेलं आहे आपलं. पीठ मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे बेसन पीठ. ते याच्यासाठी केलेलं आहे कारण आपण डायरेक्ट पीठ घालतो तर जास्त वेळ आपल्याला त्याच्या गुठळ्या मोडून घ्याव्या लागतात. आता हे मिक्सरच्या भांड्यात पटकन फिरवून घेतलं तर अजिबात गुठळ्या असं राहत नाही, पटकन मिक्स होईलं जातं. आता टोप ठेवलेला आहे गॅसवर, तेल घालून घेतलेलं आहे, दोन चमचे इतकेच आहे, जास्त काही तेल घालायचं नाही आपल्याला. मोहरी आणि जिरं छान फोडणी बसते त्याची. आता हिंगही घालून घेतले, हिंग हिंगाचा पण तेवढाच अप्रतिम स्वाद येतो.
दालचिनी, लवंगा, चक्रफूल असं आणि तेजपत्ता. दालचिनी एक तुकडा आहे आणि दोन तीन लवंगा आहेत, दोन तीन मिरी आहे. असं सगळं परतून घ्यायचं आहे. खमंग स्वाद येतो त्याचा. आता कढीपत्ता घालून घेऊ आपण. कढीपत्ताही तेवढाच महत्त्वाचा आहे कढीमध्ये. अद्रक घालून घेऊ परतवायला, तेही छान परतून घेऊ. आता ठेचलेला लसूण घालून घेऊ. ठेचलेला लसणाचा स्वाद आपल्या दाताखाली आला का छान क्रंची लागतो. मिरच्याही परतून घ्यायच्या आहेत. जास्त काही आपल्याला घालायचं नसतं कढीमध्ये, पण हे मसाले घातले का अप्रतिम अशी कढी होते. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं हे. जेवढं तुम्ही हे मसाले परतून घ्याल तेवढी त्याचा स्वाद चांगला येतो. आता आपण हळद घालून घ्यायचं आहे कलर येण्यासाठी. हळदीचा छान कलर येतो. आपण ताकातही घालून घ्यायचं आहे आणि फोडणीतही घालायचं आहे. तेलावरती हळद घातली का छान कलर येतो. असं सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ घातलेलं ताक ओतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. फोडणी मस्त बसलेली आहे, आवाजही चरकने आलेला आहे. पाहू शकता त्याच्यात आपण सगळे मसाले घातलेले वर तरंगून आलेले आहेत. किती सुंदर दिसत आहे. आता टोपही छान असं पाणी घालून ओतून घ्यायचं आहे त्याच्यात, टोपातलंही जे काही असेल ते. आता सारखं ढवळत राहायचे कढी. आपल्याला कढी हलवून असे चमच्यामध्ये ढवळत राहूनच कढी शिजवून घ्यायची आहे, कारण आपण उकळी येऊन दिली. आता मीठ घातलेलं आहे थोडं चवीनुसार. उकळी येऊन दिली तर आपली कढी फुटण्याचा संभव येतो, म्हणून आपल्याला उकळी घ्यायची नाही. असं सारखं ढवळतच आपल्याला छान कढी शिजवून घ्यायची आहे पीठ त्याच्यामधलं, कारण जेवढं तुम्ही ढवळत राहाल तेवढं पीठ पटकन शिजून होईल आणि आपली कढी फुटणार नाही. मीठ घाल घालूनसुद्धा कढी फुटणार नाही, कारण आपण सतत ढवळत राहायचं आहे. आता आपण साखरही घालून घेऊ. साखरेचाही छान गोड आंबट असा स्वाद येतो. थोडंसं गोड आणि आंबट अप्रतिम कढी तयार होते. सगळं घालून झालेलं आहे. मस्त आपली फोडणीही बसलेली आहे. पहा, तुम्हाला अशी कढी आवडली ह्या प्र प्रमाणे तर तुम्ही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. सुंदर कढी झालेली आहे आणि सर्दी खोकला न होणारी कढी आहे. आपल्याला ॲलर्जीसुद्धा होणार नाही अशी कढी आपण करून घेतलेली आहे. छान ढवळत राहिल्याने आपलं पीठ शिजून येईल आणि रंगही त्याचा छान बदलेल. जेवढं तुम्ही ढवळत राहाल आणि पीठ शिजेल तेवढा कलर त्याचा बदलत जाणार. आता छान हिरवीगार कोथिंबीर घालून घेतले. कोथिंबीरीचाही छान स्वाद येतो त्याच्यामध्ये. पाहू शकता, मस्त घट्ट झालेली आपली कढी. आणि करून नक्की करून पहा कशी वाटली ही कढी तुम्हाला आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. भारीच झालेली आहे ती. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता आणि अशीच प्यायलासुद्धा छान लागते. नुसतं आपण डाळीचं खिचडी केली डाळ घालून प्लेन, त्याच्याबरोबरही कढी ही सुंदर लागते. थोडासा गॅस आता मी स्लो केला. छान शिजून झालेली आहे कढी. आता आपण मस्त वाढून घेऊ. वाढून घेतल्यानंतर छान आपण त्याच्यावरती ताव मारू, भाताबरोबर किंवा खिचडीबरोबर, आणि असंचही प्यायला म्हणून आपण घेऊ शकतो कढी. कलर किती सुंदर आलेला आहे आणि मस्त दिसते कढी. नक्की करून पहा आणि मला कळवा तुम्हाला ही कढी कशी वाटली. कलरही सुंदर आलेला आहे, अप्रतिम दिसत आहे. पहा किती सुंदर दिसते कढी. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत नवनवीन अशाच रेसिपी.